श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला सांगणार आहे, मी सकाळ सकाळी घाई गडबडीत असताना माझं माझ्या मिस्टरांचं वॉलेट सापडत नव्हतं आणि वॉलेटमध्ये भरपूर काही असं सामान होतं महत्त्वाचं असं. मग ते सापडत नव्हतं आणि कॉलेजला जायला निघाल्याच्या नंतर त्यांना अर्जंट लागणार होतं आणि आणून ठेवलं पण लक्षात नव्हतं की ते आणि ते सापडतही नव्हतं. स्वामींची कृपा अशीच आमच्यावर झाली आणि सर्वांवर ती पण राहू देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते मी. आणि मी तुम्हाला घडलेला प्रसंग सांगते. श्री स्वामी समर्थ. म्हणजे आत्ताच अनुभव आलेला आहे मला आणि याच्या आधी पण अनेक अनुभव आलेले आहेत, मी पण ते तुम्हाला शेअर करेन. माझे मिस्टर सकाळी ऑफिसला जायला निघाले होते, म्हणजेच कॉलेजला जायला निघालेले होते आणि त्यांना कळले की त्यांचे सा वॉलेट सापडत नाही आहे. खूप शोधलं आम्ही, घरभर शोधलं, कपाटामध्ये वगैरे खूप शोधलं आम्ही. बराच वेळ आम्ही एक दीड एक दीड तास आम्ही शोधत होतो. काळजी वाटत होतं कारण त्यामध्ये महत्त्वाचे महत्त्वाचे काही कार्ड्स वगैरे असतात, बँकेचे कार्ड्स आणि काही ए टी एम वगैरे आणि काही थोडेफारसे पैसे होते. त्याच्यामुळं ते वॉलेट सापडणं गरजेचं होतं आणि सापडतच नव्हतं. पण माझ्या लक्षात आलं आणि मी स्वामींकडे गेले आणि प्रार्थना केली की कुठे आहे ते सापडू दे. आणि जवळपास आम्ही त्यानंतरही जवळपास पाच ते दहा मिनिट शोधाशोध केली आणि दहा मिनिटानंतर आम्हाला ते पॉकेट एका ठिकाणी सापडलं. कारण मुलींनी मुलींनी ठेवलं होतं का कोणी ठेवलं होतं नाही, पण आम्हाला ते नंतर सापडलं. पण जिकडे नाही आहे तिकडे सापडलं आणि जिथं होतं तिथं आम्ही बघत होतो तिथं सापडलंच नाही आहे. ही खूप लहान गोष्ट आहे, पण एखादी वस्तू जर आपण आपल्या म्हणजे मनातून जर शोधत असतो तर सापडत नाही आणि ती अशा एखाद्या वेळेस म्हणजे मी प्रार्थना केली आणि ते वॉलेट सापडलं मला. आणि ही अशीच कृपा, स्वामींची कृपा तुमच्यावर, आमच्यावर आणि सर्वांवरती राहू देत हीच मी स स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि हा व्हिडिओ माझा नक्की शेअर करा आणि तुम्हाला पण काही अनुभव आलेले असतील तर माझ्याशी शेअर करा, मी ते इतरांशी आणखीन शेअर करेन. तुमचं नाव नाव वगैरे सांगून मी ती गोष्ट तुमची शेअर करेन मी. आणि असाच तुमचा आमच्यावरती सपोर्ट असू द्यात. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण एक सबस्क्राईब खूप महत्त्वाचा आहे तुमचा.
आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि चला, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि असेच तुमचेही स्वामींचे अनुभव मला शेअर करा आणि मी तुमच्या नावासहित तुमचे अनुभव सांगायला सुरुवात करेल. माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव शेअर करा आणि मी तो तुमचा अनुभव नावासहित शेअर करेन, नक्की शेअर करेन. धन्यवाद.